नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक 7 आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा संपूर्ण swaddhyay. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. याचे योग्य उत्तर आहे, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. आ. परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. याचे योग्य उत्तर आहे, परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागतात त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. आ. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. पुढचा प्रश्न ई. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधली गेली पाहिजेत. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे.
पुढचा प्रश्न बघूया. आ, शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, शांततेला पूरक वातावरण पुढीलप्रमाणे निर्माण करता येईल. 1. समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. 2. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. 3. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले पाहिजे. 4. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. 5. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? त्यातील पहिला प्रश्न अ, वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल त्याचे उत्तर आपल्याला इथं लिहायचे आहे. त्याचे उत्तर असे आहे, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्गप्रमुखाला मदत करीन. 1. एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करेन. 2. गोंधळ करणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. 3. दुसऱ्या शिक्षकांना बोलावून आणेल. पुढचा प्रश्न आहे आ, गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. उत्तर 1. शिकवलेली काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करेल. 2. गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेल. या व्यतिरिक्तही तुम्हाला अजून काही गोष्टी करू शकतात. अशा गोष्टी सुचत असतील त्या देखील तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. पुढचा प्रश्न ई, क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे, त्यावेळी तुम्ही काय कराल? उत्तर, वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेल. 2. दोन्ही गटांची समजूत घालीन. 3. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेल. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण इयत्ता पाचवी आपणच आपले प्रश्न सोडवू या पाठाचा swaddhyay बघितला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल vivekeducationwani नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास आपल्या मित्रांसोबत लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.